सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सकाळपासून दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते की महत्त्वाचं म्हणजे शंभर मीटरसाठी जे काही तेरा पॉईंट आहेत ते जर तुम्ही तेरा पॉईंट ॲज it is जर केला, त्याच्यामध्ये स्टार्ट असेल, एंड असेल, तुमचं सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या की कशा पद्धतीनं टेक्निकली शंभर मीटर मारायचे, त्यासुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू बघितला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून ते शंभर मीटर स्पीडची इन्फॉर्मेशन जे आहे ते तुम्ही ॲज it is follow केलं तर शंभर टक्के तुम्हाला मार्क कमी सॉरी मार्क चांगले पडतील. सो खूप महत्त्वाचा विषय आहे आता, जे की पोलीस भरतीमध्ये बनावट कागदपत्र करून ज्यांनी वय कमी करून भरती देण्याचा प्रयत्न केला ते सुद्धा सापडलेले आहे आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. तुम्ही जर बघितलात तर वारंवार जे काही पोलीस भरतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बोगसपणा असेल, कागदपत्राचा असेल, बीड असेल, यवतमाळ असेल, रत्नागिरी, रायगडचा एक विषय तुम्हाला सांगितला, परत मुंबईला सुद्धा चेस बदलून आदला बदलून ज्या काही गोष्टी झाल्या मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल जेवढ्या काही गोष्टी झाल्या त्या तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं पोहोच केलेल्या आहेत. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरतीसाठी चक्क सहा वर्ष कमी वय दाखवले आणि पोलीस भरती करायला सुरू झालेली होती आणि त्याच्यावरती गुन्हा कशा प्रकारे दाखल झाला आणि त्याचं पूर्ण विश्लेषण आपल्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती वेळच्या वेळ भेटत राहील. बघूया आपण एक न्यूज आलेली आहे, पोलीस भरतीसाठी चक्क सहा वर्ष कमी वय दाखवले, कागदपत्रे ही बनावट दाखवलेली होती, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. बघूया कशा पद्धतीनं लोकमतनं दिलेली होती ही बातमी. सांगली जिल्हा, तर पोलीस भरतीसाठी चक्क सहा वर्ष वय कमी करून खोटी जन्मतारीख दाखवून बनावट कागदपत्रे दाखल करून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत बसाप्पा हिप्परगी राहणार सिंदूर तालुका जत यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपअधीक्षक अरविंद बोडके यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. ओके, पूर्ण पहिल्या पॅसेजमध्ये ते राहतोय कुठं, काय करतोय, कुठला जिल्हा, हे सगळं तालुका वगैरे सगळं सांगितलेलं आहे. कुणी फिर्याद दाखल केली ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जिल्हा पोलीस दलात शिपाई आणि चालक पदासाठी दिनांक एकोणीस जून ते चौदा जुलै दरम्यान भरती प्रक्रिया राबवण्यात आली. भरतीसाठी जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेर बाहेरून उमेदवार आले होते. शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी, लेखी परीक्षेनंतर उमेदवार जाहीर करण्यात आले. संशयित बसप्पा हा देखील आला होता. त्याने भरती प्रक्रियेत वय कमी दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी बनावट कागदपत्र बनवली. एकोणीसशे सत्त्याण्णवचा जन्म असता दोन हजार तीन बनवलेला, बघा एकोणीसशे सत्त्याण्णवचा जन्म होता त्याचा, त्यांना दोन हजार तीनचा जन्म दाखवला. त्यासाठी त्याने आधार कार्ड, वाहन चालक परवाना, शाळा सोडत दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र अशी कागदपत्रे बनवून बनावट बनवून घेतली. म्हणजे एक नाही, जवळजवळ पाच ते सहा डॉक्युमेंट त्यांनी बनवून घेतलेले होते डुप्लिकेट. ठीक आहे, शाळा सोडत दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र अशी कागदपत्रे बनावट बनवून घेतली.
कोणाच्या तरी मदतीने तयार करून घेतलेली कागदपत्रे खरी असल्याचे बसापे याने भासवले. बसापे याची शारीरिक मैदानी चाचणीतून लेखी परीक्षेला निवड झाली. म्हणजे असं करून सुद्धा त्याची निवड झालेली होती फायनली. आणि दुसरी गोष्ट, त्यानंतर तो चालक पदासाठी पात्र ठरला. तात्पुरत्या अंतिम यादीत त्याची निवड निश्चित झाली होती. भरती प्रक्रियेनंतर बसापे याची कागदपत्र फेरपडताळणी करण्यात आली. त्यामध्ये बसापे याने सहा वर्ष वय कमी दाखवल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. तुम्ही जर एकंदरीत बघितला पूर्ण ह्या वृत्तपत्रातील जे काही कात्रण आहे त्याच्यामध्ये जो काही बसाप्पा आहे सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील आहे. जवळजवळ त्याने एकोणीसशे सत्त्याण्णवचा जन्म त्याने दोन हजार तीन दाखवला, म्हणजे जवळ सहा वर्ष त्याने पुढचा जन्म दाखवून त्याची निवड पण झाली होती. नशीब की त्याचं क्रॉस चेकिंग वगैरे झालं किंवा डबल डॉक्युमेंट चेकिंग झाले असतील आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि फायनली तो तिथून पोलीस भरतीमधून बाहेर पडलेला आहे. तो जर बाहेर पडला नसता तर काय झालं असतं याच्यावरती विचार करा. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही भरती चालू आहे तिथं क्रॉस व्हेरिफिकेशन झालंच पाहिजे. क्रॉस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, कारण की वेगवेगळ्या समांतर आरक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भोगसपणा आहे. मी याच्या आधी सुद्धा बोललेलो होतो आणि आता सुद्धा बोलतोय. जसं याच्यावरती कारवाई झाली तसं रायगडच्या सहा मुलांवरती कारवाई झाली. परत यवतमाळ बीडला जे हे आहेत कॉन्स्टेबल वगैरे आहेत त्यांना सुद्धा निलंबित केलेलं आहे. मुलांवरती सुद्धा तिथं गुन्हा दाखल झालेला आहे. मुंबईला सुद्धा दोन मुलांनी चेसची अदलाबदल केली होती, त्या सुद्धा मुलांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. असे महाराष्ट्रातली जे काही आताची भरती आहे त्या सुद्धा भरतीमध्ये डबल क्रॉस चेकिंग झालं पाहिजे, जेणेकरून जी काही प्रामाणिक विद्यार्थी आहेत तुमच्यासाठी हार्डवर्क करून लागणारे आहेत त्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीने अन्याय होणार नाही. त्या मुलांना सक्सेस भेटेल, त्या मुलांना वर्दी भेटेल. त्यामुळे ह्याच्या आधी पण सांगतोय आणि आता पण सांगतोय की वाम मार्गाचा किंवा चुकीचा मार्गाचा किंवा शॉर्टकट मार्गाचा वापर करू नका. शंभर टक्के तुमची उचल बांगडी होणार यात लक्षात ठेवायचं. इथून पुढचे कायदे हे जबरदस्त स्ट्रिक्टली होत आहेत लक्षात ठेवायचं. सर्वसामान्य घराण्यातील विद्यार्थी आधार कार्ड बनवून घेईल, पॅन कार्ड बनवून घेईल डुप्लिकेट, तुमचं बाकी ई डब्ल्यू एस सुद्धा त्यानं चेंज करून घेतले, कारण ई डब्ल्यू एसला सुद्धा जे काही डॉक्युमेंट जोडतोय त्याच्यामध्ये आपण जर दोन हजार तीनचे डॉक्युमेंट दिले तर तो ई डब्ल्यू एसवर सुद्धा दोन हजार तीनच लागतंय लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे सगळं डुप्लिकेट असताना तुम्ही जर भविष्यात लागला आणि समजा तुमच्या खालच्या विद्यार्थ्यांना तुमच्यावरती आक्षेप घेतला तरी सुद्धा तिथं क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागतं डिपार्टमेंटला, लक्षात ठेवायचं. एक क्रॉस व्हेरिफिकेशन जर प्रत्येकाने केलं, असं नाव जर आउट झालं तर आबरूच्या आबरू गेली, सगळ्या गोष्टी जातील आणि शेवटी वर्दी पण भेटणार नाही. आणि ज्यावेळी रेड साईन पडेल त्यावेळी लक्षात ठेवायचं तुम्ही कोणत्याही पद्धतीनं ठराविक काळापर्यंत, एका ठराविक काळापर्यंत तुम्हाला स्पर्धा परीक्षा असतील, यू पी सी असेल, एम पी सी असेल किंवा सरळ सेवा असेल, तुम्हाला पेपर देता येत नाही किंवा तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये कोणत्याही पद्धतीनं जागा भेटत नाही. समजलं? आता ह्याचं वय आता समजा सत्त्याण्णवचा असला, भरपूर वय असला, तर पुढच्या त्याला शिक्षा भेटणार पाच सहा वर्ष. हे पोलीसचं विषय वेगळाच, कोर्टाच्या पायऱ्या वेगळ्याच, पण बाकीचे एवढं अडकत जाणार हे पोरकी बघायला नको. त्यामुळं वाम मार्गाचा, चुकीच्या मार्गाचा किंवा समाजाला फसवतोय असं काही करू नका. एम पी एस सीला मी सुद्धा दोन हजार एकवीस साली मुला एक दोन हजार अकरा साली लागलेला एक व्यक्ती होता, त्याला दोन हजार तेवीस साली निलंबित केले. टंकलेखनचं डुप्लिकेट तोतं या पद्धतीनं त्यांना ते केलेलं होतं. ते सुद्धा प्रकरण जवळजवळ बारा तेरा वर्षानंतर उघडं झालं. पूजा खेडकरचा विषय पूर्ण महाराष्ट्राला प्रचलित आहे किंवा देशानं सुद्धा त्याची जाणीव झालेली आहे की बाबा कशा पद्धतीनं डुप्लिकेट सगळ्या विषय झालेला लक्षात ठेवायचं. एखाद्या आय एसचा जर एवढ्या टॉपला जाऊन विषय होत असेल तर तुम्ही आम्ही हे ग्रुप सी ग्रुप डी हा म्हणजे एवढं काय अवघड नाही लक्षात ठेवायचं. त्यामुळे खालच्या विद्यार्थ्यांना क्रॉस व्हेरिफिकेशन केलं किंवा आक्षेप केला किंवा कशा पद्धतीनं त्याच्यावरती आक्षेप घेतला तर डिपार्टमेंटला क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागतं. ते क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई होते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. चुकीच्या मार्गानं विनंती करतोय, आपले जेवढे तेवीस हजार विद्यार्थी आहेत त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सांगतोय, अजून दोन दिवस पूर्ण घासा, दोन वेळा हारा, चार वेळा हारा, उठा पडा पण उभा राहा, यालाच आयुष्य म्हणतात, त्यालाच जीवन म्हणतात. लक्षात ठेवा, हार मानायची नाही, अजिबात हार मारू नका. ह्यावेळी नाही झालं ना पुढच्या वेळी करूयात. काहीतरी बसत नाहीस ना तर राहू दे, दुसऱ्या कुठेतरी ठिकाणी कर. पण आता जे नाव गेलंय, एवढं नाव खराब झालं, आता न्यूज तुम्ही बघितलाय. सोबत कसं होतंय, ही स्पर्धा परीक्षा करत असताना मुलांमध्ये भीतीचं वातावरण होतंय की सगळेच असे लागतात, सगळे तसे लागतात, असं पण त्यांचं बिहेव किंवा त्याच्या डोक्यामध्ये थिंकिंग यायला सुरू होतंय. त्यामुळे ह्या एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत. सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय किंवा विनंती वजा सूचना देतोय की अशा पद्धतीनं अजिबात कोणीही डुप्लिकेट डॉक्युमेंट असतील याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे जास्तीत जास्त करून डुप्लिकेट होत आहे विषय, त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त आहेत, ह्या गोष्टी खेळाडूचं तर काही चिंध्याच करून टाकल्यात. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर वाम मार्गाचा उपयोग करून तुम्ही भविष्यात जरी झाला तर तुम्ही सांगतोय मी पुढच्या दहा वर्षात सुद्धा तुम्ही कधी पण निघाल, मग त्यावेळी आबरू पण जाणार, शिवाय तुम्हाला जेवढं पेमेंट भेटले त्याची पनिशमेंट पण असेल ते सुद्धा जमा करावं लागते. त्याचं रूल्स रेग्युलेशन वेगळे आहे, ते आता सांगत बसत नाही, पण त्याचा नाद तुम्ही करू नका. विनंती करतोय, चुकीच्या मार्गाने जाऊ नका कोणालाही कुठेही की पैसे देऊन डुप्लिकेट डॉक्यु डॉक्युमेंट काढणं, हे करणं ते करणं, अजिबात नादाला लागू नका. आम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत असताना भरपूर फोन येतात की सर तुम्ही बघा, तुम्ही काम करताय चांगलं, वरच्या पदावरती आहात, स्पोर्ट्समध्ये डॉक्युमेंट निघतात का बघा, तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो. आज तगायत चौदा पंधरा वर्षामध्ये एक सुद्धा काम केलेलं नाही आणि आवडत पण नाही. मुलांसाठी अजून दोन वर्ष घासू, स्टेट लेवलला मेडल मिळवून ऑफिशियल जाऊ, दोन वर्ष झाले तर काय फरक पडत नाही आपल्याला. काल काय एकी मुलगा सहा सहा वर्ष सात सात वर्ष एका मुलग्या मागे राहिलो उभा, एकदम तटस्थ भूमिका, पण वाम मार्गाचा उपयोग नाही केला आज तागायत. कोणत्याही पद्धतीने चुकीचं विद्यार्थ्यांना गाईडलाईन्स आज आजपर्यंत सुद्धा करत नाही, युट्यूबच्या माध्यमातून असू दे किंवा ऑनलाईन ऑफलाईन बॅचला असू दे, अजिबात करत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्याप्रमाणे राहायचं आहे, हार मानू नका. ही संधी म्हणजे शेवटची संधी, एवढं लक्षात ठेवायचं आणि आपण परत उठायचं लक्षात ठेवायचं. आपल्या वर्दीसाठी, परत आपल्याला सुरुवात करायची असते झिरोतून. त्यामुळे ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. अशाच पद्धतीनं पुढच्या जर गोष्टी होत राहिल्या डिपार्टमेंटमध्ये तर आपण सुद्धा आवाज उठवणार आहे. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सुद्धा काही विद्यार्थ्यांवरती आक्षेप हे घेऊ शकताय. तुमच्या हक्कासाठी तुम्ही लढायचं लक्षात ठेवायचं, बाकी कोणी येणार नाही. आता हा गावला म्हणून सगळं कळालं, पण असे अनेक असू शकतात, कारण एवढे सतरा लाख अर्ज आले होते, त्यातले डबल अर्ज मायनस केल्यानंतर तेरा चौदा लाख अर्ज पकडले पूर्ण महाराष्ट्राचे पाच संवर्गासाठी. त्याच्यामध्ये दोन तीन टक्के ही शंभर टक्के असतातच असतात. त्यामुळे प्रत्येकानं अलर्ट राहायचं आहे. आपल्या वरचा कोण लागलाय, आपल्या खाली कोण आहे, वेटिंग लिस्ट कशी खाली होणार आहे, पुढं कोण आहे, मागं कोण आहे, समांतर आरक्षणाचे असतील तर त्याची काही जी आर आहेत की बाबा ही लोक ह्याच्यामधून अवैध ठरलेले आहेत, मग ते भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, खेळाडू असतील, तर पूर्ण चेक करायचा बाबा हा अवैध असताना त्याला वैध कसं दिलं इकडं, मग तुम्ही आक्षेप घेऊ शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या समांतर आरक्षणाचे जे लिस्ट आहेत ते तुमच्याकडे ऑफिशियल जिल्ह्याची असेल किंबहुना महाराष्ट्राची जरी असली तरी सुद्धा ती लिस्ट पाहिजे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अलर्ट पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. कोणी पण येईल आणि अशीच एक वर्दी तुमची किंवा तुमच्या हक्काची जागा घेऊन जाईल, पण तुम्ही गप बसणं म्हणजे हा सरळ सरळ स्वतःवरती गुन्हा असेल लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की अशा कोणत्याही शॉर्टकट मार्गाचा वापर करू नका आणि वर्दी किंवा नोकरी मिळवायचा प्रयत्न अजिबात करायचा नाहीये. सो खूप महत्त्वाचा विषय होता जो की सांगलीमध्ये घडलेला होता, जत तालुक्यातील एक विद्यार्थ्याचा लक्षात ठेवायचा. त्यामुळे त्याच्यावरती आता कलमांची कुऱ्हाड बसलेलीच आहे, शिवाय बाकीचे पनिशमेंट आणि परत आयुष्यात गव्हर्नमेंट नोकरी गेलेली आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं तयार करत असताना परफेक्ट करा, जेणेकरून आपलं नाव, बाबाचं नाव, फॅमिलीचं नाव, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि राज्याचं नाव खराब होईल असं कोणीही बिहेव करायचं नाही. समजलं? प्रामाणिकपणे ठेवा. ज्यावेळी तुम्हाला वाटते तुमच्यावरती अन्याय होते त्यावेळी आवाज उठवायला मात्र विसरायचं नाही. सो शेवटी खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेल्या आहे. चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ठीक आहे. सो सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.